पवार कुटुंब जवळपास मागची 60 वर्ष महाराष्ट्राच्या राजकीय केंद्रबिंदूवर असलेलं घराणं. पवार कुटुंबाबद्दलच्या राजकीय बातम्या महाराष्ट्राला नव्या नाहीत. त्यांचं सामाजिक, शैक्षणिक आणि औद्योगिक क्षेत्रात असलेलं वजनही महाराष्ट्राला माहीत आहे. पण तरीही या कुटुंबाची आत्तापर्यंतची खासियत म्हणजे या कुटुंबाचं एक असणं. अजित पवार शिंदे फडणवीस सरकारसोबत गेले तरीही पवार कुटुंब दिवाळीला एकत्र आलं. आम्ही कुटुंब आणि राजकारण वेगळं ठेवतो हे सुप्रिया सुळेंचं वक्तव्य पक्षातल्या फुटीनंतरही रिलेव्हंट राहिलं. खरं तर पवार कुटुंबात सक्रिय राजकारणात असलेल्या व्यक्ती चार, स्वतः शरद पवार, त्यांचे पुतणे अजित पवार, त्यांच्या कन्या सुप्रिया सुळे आणि त्यांचे नातू रोहित पवार. पण लोकसभा निवडणुका जशा जवळ येऊ लागल्या तशी पवार कुटुंबातली अनेक नावं चर्चेत आली आणि सोबतच चर्चेत आल्या त्यांच्या राजकीय महत्वाकांक्षा. हे सगळं सांगण्याचं कारण म्हणजे सध्या चर्चेत आलेलं श्रीनिवास पवार यांचं एक वक्तव्य. अजित पवारांचे सख्खे बंधू श्रीनिवास पवार यांनी बारामतीत बोलताना, आजपर्यंत मी नेहमी अजित पवारांच्या मागं उभा राहिलो, भाऊ म्हणून त्यांचं सगळं ऐकलं, पण आता नाही. या वयात शरद पवारांची साथ सोडणं चुकीचं असून अजित पवारांचा निर्णय मला पटला नाही. ते शरद पवारांची साथ सोडून गेले, त्यांच्यासारखा नालायक माणूस नाही, असं माझं वैयक्तिक मत आहे, असं वक्तव्य करत अजित पवारांवर टीका केली. पण राजकारण आणि कुटुंबात गल्लत न करणाऱ्या पवार कुटुंबातल्या श्रीनिवास पवारांकडून असं वक्तव्य का करण्यात आलं? या वक्तव्यामुळं त्यांच्या कुठल्या महत्वाकांक्षेबद्दल चर्चा होत आहे, पाहूयात या व्हिडिओमधून. सगळ्यात आधी श्रीनिवास पवारांबद्दल माहिती घेऊ. अजित पवारांचे सख्खे बंधू असलेले श्रीनिवास पवार नावाजलेले उद्योजक आहेत. त्यांचा शरयू ग्रुप अनेक कंपन्या चालवतो. कृषी, ऑटोमोबाईल, रिअल इस्टेट, डीलरशिप आणि सिक्युरिटी सर्व्हिसेस या क्षेत्रांमध्ये शरयू ग्रुपचा चांगला जम आहे. ऑटोमोबाईल डीलर म्हणून व्यवसायाची सुरुवात करणाऱ्या श्रीनिवास पवारांनी आपल्या नेतृत्वात कंपनीचा बराच विकास केला. कारण शरयू ऑटोमोबाईल्सची भारतातल्या सर्वात मोठ्या ऑटोमोबाईल डीलर्सपैकी एक म्हणून ओळख निर्माण झाली. श्रीनिवास पवार राजकारणात येतील का याबद्दल अनेकदा चर्चा झाल्या, पण ते राजकारणापासून दूरच राहिले. श्रीनिवास पवार आणि अजित पवारांचे संबंध हा सुद्धा कायम चर्चेचा विषय ठरला. जेव्हा अजित पवारांनी देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत पहाटेची शपथ घेतली होती, त्यानंतर अजित पवार 2 दिवस श्रीनिवास पवारांच्याच घरी राहिले असं सांगण्यात येतं. म्हणजे महाराष्ट्राच्या राजकारणात हाय व्होल्टेज ड्रामा सुरू असताना अजित पवारांनी शरद पवारांपेक्षा वेगळा निर्णय घेतलेला असताना श्रीनिवास पवार अजित पवारांसोबतच राहिले. बारामतीमधले काही ज्येष्ठ पत्रकार या दोन भावांच्या संबंधांबद्दल सांगतात की वडील अनंतराव पवार यांचं निधन झाल्यानंतर श्रीनिवास पवार आणि अजित पवार या दोन्ही भावांनी एकमेकांना सांभाळून घेतलं. एकमेकांना अंतर द्यायचं नाही हे त्यांचं सूत्र कायम राहिलं. पण मग असं असताना श्रीनिवास पवार सध्या अजित पवारांचं सगळं ऐकलं, त्यांच्या मागं उभा राहिलो, पण आता नाही, असं वक्तव्य का करतायत?
त्यांच्या या वक्तव्यामुळे राजकीय महत्वाकांक्षेची चर्चा का होतीये, तर याचं कारण सांगण्यात येतंय अजित पवार आणि शरद पवार वेगळे झाल्यामुळे निर्माण झालेली राजकीय स्पेस. काही ज्येष्ठ पत्रकार आणि बारामतीमधल्या लोकांकडून श्रीनिवास पवार यांच्या पत्नी शर्मिला पवार या सुद्धा सक्रिय राजकारणात येण्यासाठी उत्सुक होत्या असं सांगण्यात येतं. शर्मिला पवार या त्यांच्या शरयू फाउंडेशनच्या माध्यमातून सामाजिक कामामध्ये सक्रिय आहेत. शरयू फाउंडेशनच्या माध्यमातून शेतकऱ्यांना विहीर किंवा शेततळ खोदण्यासाठी मोफत पोकलेन उपलब्ध करून दिले जातात. लहान मुलं, महिला, कामगार आणि ज्येष्ठ नागरिक यांच्यासाठी वेगवेगळे उपक्रम घेतले जातात. या सगळ्यामुळे शर्मिला पवार यांच्या सक्रिय राजकारणात येण्याची चर्चा अनेकदा होत असते. त्या सुप्रिया सुळे यांच्या आधीपासूनच सक्रिय राजकारणात येण्यासाठी आग्रही होत्या असंही सांगण्यात येतं. पण त्यांना ती संधी मिळाली नाही आणि सुप्रिया सुळे बारामतीच्या खासदार म्हणून रुळल्या, ज्यामुळं बारामतीच्या खासदारकीचा राजकीय स्पेसच राहिला नाही. हा स्पेस निर्माण झाला अजित पवार आणि शरद पवार वेगळे झाल्यावर. शरद पवार गटाकडून सुप्रिया सुळे यांची उमेदवारी नक्की होती, पण अजित पवारांकडून कोण हा प्रश्न चर्चेत होता. मग अजित पवार गटाकडून या जागेसाठी अजित पवारांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांचं नाव चर्चेत आलं आणि बारामतीच्या राजकारणाला कलाटणी मिळाली. कारण सुनेत्रा पवार यांच्या उमेदवारीचे संकेत मिळाल्यानंतर पवार कुटुंबातली आणखी काही नावं सक्रिय राजकारणाच्या चर्चेत आली. त्यातली मुख्य नावं होती श्रीनिवास पवार यांच्या कुटुंबातली. त्यांचे चिरंजीव आणि बारामती कुस्तीगीर संघटनेचे अध्यक्ष युगेंद्र पवार यांनी आधी शरद पवारांची यशवंतराव चव्हाण सेंटरवर भेट घेतली होती, पण त्यानंतर ते बारामतीमध्ये माध्यमांशी बोलले आणि आपण शरद पवारांसोबत असल्याचं सांगितलं. सोबतच काकी म्हणजे सुनेत्रा पवार ताईंच्या विरोधात उभं राहतील असं वाटत नाही असंही वक्तव्य केलं. पण हे सगळं घडलं अजित पवारांच्या कुटुंबात मला एकटं पाडलं जातंय या वक्तव्यानंतर. पहाटेच्या शपथविधीनंतर अजित पवार श्रीनिवास पवार यांच्याकडेच थांबले होते. तर 2 जुलैला उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतल्यानंतर 11 जुलैला अजित पवारांनी श्रीनिवास पवारांची भेट घेतल्याच्या बातम्या आल्या होत्या. म्हणजेच श्रीनिवास पवार अजित पवारांसोबतच आहेत असं बोललं गेलं. पण मग लोकसभा निवडणुकांच्या आधी श्रीनिवास पवारांनी अजित पवारांच्या विरोधात भूमिका का घेतली? त्यांची ही भूमिका पक्षफुटीनंतर स्पष्ट न होता निवडणुकी आधीच्या शेवटच्या टप्प्यात स्पष्ट झाली. याच्या मागचं कारण शर्मिला पवार यांची राजकीय महत्वाकांक्षा आहे असं सांगण्यात येते. बारामती लोकसभा लढवण्यासाठी शर्मिला पवार इच्छुक होत्या, पण सुनेत्रा पवार यांच्या नावाची चर्चा वाढल्यानंतर अजित पवार गटाकडून ती स्पेस मिळायची शक्यता कमी झाल्यानं शरद पवार गटातली राजकीय स्पेस हेरून श्रीनिवास पवार आणि शर्मिला पवारांनी अजित पवारांपेक्षा वेगळा निर्णय घेतला असंही बोललं जात आहे. श्रीनिवास पवारांच्या वक्तव्यावरून आणखी एक चर्चा होतीये, ती युगेंद्र पवार यांच्या राजकीय लॉन्चिंगची. युगेंद्र पवार आतापर्यंत थेट राजकारणात सक्रिय नसले तरी शरद पवारांनी त्यांना बारामती कुस्तीगीर संघाच्या अध्यक्षपदाची जबाबदारी दिली. त्यानंतर त्यांनी भरवलेली कुस्ती स्पर्धा हाही चर्चेचा विषय झाला होता.
राजकारणात येणार का या माध्यमांच्या प्रश्नावर युगेंद्र पवार यांनी संधी मिळाली तर येऊ शकतो असं सूचक विधान केलं होतं. पण जर त्यांना सक्रिय राजकारणात यायचं असेल तर त्यांच्यासाठी मतदारसंघ कुठला हा प्रश्न उपस्थित होतो आणि अशा वेळी आपसूक उत्तर पुढे येतं ते म्हणजे बारामती विधानसभा. आता याआधी सुप्रिया सुळे बारामती लोकसभा आणि अजित पवार बारामती विधानसभा असं समीकरण ठरलेलं. साहजिकच पवार कुटुंबातल्या सदस्यांना बारामतीमध्ये राजकीय स्पेस राहिली नाही. हेच हेरून रोहित पवारही बारामतीच्या बाहेर कर्जत जामखेड मतदारसंघात सेटल झाले. अजित पवारांनी आपले चिरंजीव पार्थ पवार यांना मावळमधून उमेदवारी दिली. पण आधी म्हणल्याप्रमाणे शरद पवार आणि अजित पवार वेगळे झाल्यानंतर बारामतीमध्ये राजकीय स्पेस निर्माण झाली, जी बारामती विधानसभेच्या माध्यमातून विशेषतः युगेंद्र पवार यांना मिळू शकते असं बोललं जाऊ लागलं. मग हीच राजकीय महत्वाकांक्षा तडीस न्यायची असेल तर युगेंद्र पवारांसाठी पक्क ग्राउंड तयार करणं गरजेचं आहे, ज्याची सुरुवात युगेंद्र पवारांनी सुप्रिया सुळेंच्या प्रचारात सक्रिय होऊन केल्याचं बोललं जात आहे. पण याच महत्वाकांक्षेमधून श्रीनिवास पवार यांनी आपले भाऊ अजित पवार यांच्यावर टीका केली का आणि लोकसभेला हुकलेला स्पेस विधानसभेला मिळवण्यासाठी प्रयत्न सुरू केले आहेत का, अशी चर्चा ही सध्या होत आहे. श्रीनिवास पवारांच्या अजित पवारांवर केलेल्या टीकेमुळे नेमकं कुठलं राजकारण साध्य होईल? तुमचं मत कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.